हा व्हिडिओ आहे गणपती बाप्पा बसायच्या दिवशीचा आणि ही वेळ होती सकाळची. सकाळचे माझे सगळे कामं आटोपले होते, देवपूजा झाली होती छान आणि आता सुरू होती स्वयंपाकाची तयारी. त्या स्वयंपाकात बनवणार होते आलूची भाजी, रवा बेसन लाडू, दह्याची कढी आणि पोळ्या वगैरे जो काही होता नैवेद्य तो बनवणार होत्याच. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात झाली होती. तर पहिले कुकर लावून घेतले दोन्ही, साधा वरण भात आणि आलूचा. आणि आता भाजून राहिली होती रवा बेसन लाडूचं कणिक भिजवून ठेवली. आलू छान उकडून घेतले होते, सालटे काढून घेतले, त्याचे वरचे जे सालं असतात ते काढून घेतले. आणि दही काही मला मिळालंच नाही, कारण हिमानं पण दही नव्हतं लावलं दुधाचं आणि दहीवाले तर सणामुळे ना येतच नाही. जेव्हा आपल्याला काम नसतं तेव्हा खूप सारे दहीवाले येतात आणि जेव्हा काम असतं तेव्हा काही दहीवाले येतच नाही. तर आणि हॉटेलचं दही ना मला आवडत नाही त्यामुळे. आणि मग काय केलं मी, चिंचेची छान कढी बनवली, सार म्हणतात त्याला, तर तो बनवला. आणि मग आता भाजी फोडणी घालायला घेतली. तर छान मसाल्याचं वाटण बनवून घेतलं, कांदा, मिरची, लसूण सगळं काही टाकून त्याचं वाटण बनवलं छान. आणि आता भाजी फोडणीला घातली. आणि बघा, स्वयंपाक करताना ना माझा खूप सारा पसारा होतो, कारण पसारा <laughs> झाल्याशिवाय मला स्वयंपाक बनवल्यासारखा वाटतच नाही. तर माझा पूर्ण स्वयंपाक आता झाला होता, फक्त पोळ्या टाकायच्या ठेवल्या होत्या. मग तेवढ्यात हिमा आली, तर मी बेसन रव्याच्या लाडवाचं बनवून ठेवलं होतं, पाक वगैरे टाकला होता आणि फक्त आता लाडू वळायचे होते आणि मोदक बनवायचे होते. तर तिने मग लाडू वळून घेतले आणि मोदक बनवले. आणि ते सगळं झाल्यानंतर मग आता गौरीची पूजा करायची होती, कारण गौर शिरवायची होती पहिले. तर सगळा नैवेद्य ठेवावं लागतं गौरीला पण, त्यामुळे. आणि या पद्धतीने छान साधीच पूजा केली होती.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी पूर्णपणे झाली आहे, सगळा स्वयंपाक झाला आहे, फक्त पोळ्या व्हायच्या आहे. परंतु पहिले गौर शिरवून येऊ आणि त्यानंतर मग पोळ्या टाकून घेणार. चला तर मग आता पहिले गौर शिरवून येऊया.
स्वयंपाक झाल्यानंतर छान गौरीची आरती करून घेतली आणि आता निघाला आहे गौरी शिरवायसाठी. मी, हिमा, डुग्गू, भूषण आम्ही चौघं पण जण आलो होतो नदीवर, कारण मागच्या वेळेस माहिती आहे का, घरी गौरी शिरवली तर ते सगळं काही पूजेचं राहते, ते पुन्हा मग तिथे नदीवर असं नेऊन टाकण्यात नाहीत, मग ते कॅरेमध्ये टाकलं होतं, पण ते ना बरं नाही वाटत. त्यामुळे म्हटलं आज पहिल्या दिवशी नाही जायचं, पण दुसऱ्या दिवशी मात्र नदीवर जायचंच म्हटलं. म्हणून मग फक्त पोळ्या टाकायच्या ठेवल्या आणि आता आलो होतो नदीवर. तर इतकी सारी गर्दी होती नदीवर पण खूप, आणि घसरण तर एवढं होतं की असं असं वाटत होतं की कुठून पाय घसरून पडते की काय, कारण पाऊस सारखा रिमझिम रिमझिम येत होता, त्यामुळे ना सगळं असं शहारलेलं होतं सगळीकडे. त्यामुळे मग तिथे छान पूजा केली गौरीची आणि त्यानंतर मग आता आरती केली. तिथे आरती करून गौर शिरवली. तर आमच्याकडे हीच पद्धत आहे गौर शिरवण्याची पण, घरी शिरवा किंवा नदीवर शिरवा. आणि नदीला ना खूप सारं पाणी होतं. मला तर पहिलेच नदीच्या पाण्याची खूप भीती वाटते, म्हणून म्हटलं जास्त खोलात नाही जाऊया, थोडं काठावरच आलो मग. आणि सगळ्या बायांना अशा काठावर राहूनच पूजा करतात, त्यामुळे असं खाली जाता पण येत नाही आणि काही नाही, बिलकुल हटत नाही. मग दोघीजणी गेलो, छान गौर शिरवली आणि तिथून मग पुन्हा आता गौर शिरवल्यानंतर घरी आलो. कारण घरी पण आता सगळे स्वयंपाक झाला होता फक्त, पण आता पूजेची तयारी करायची होती. आणि हिमाने काही हळदी कुंकू दिलं नव्हतं आदल्या दिवशी, मी दिलं होतं घरी बोलवून बायांना, 5 बायांना हळदी कुंकू घरी देतात आमच्याकडे, कोणी टोपल्या वाटतात, कोणी केळं वाटतात. तर मी ते आदल्या दिवशीच दिलं होतं आणि हिमाने काही दिलं नव्हतं, त्यामुळे मग तिने नदीवरच गव्हाची वटी, केळं हे वगैरे सगळं साहित्य नेलंच होतं मी सोबत. तर तिने मग 5 बायांना हळदी कुंकू दिलं आणि गव्हाची वटी पण तिथेच दिली. आणि ते गहू माहिती आहे का घरी आणत नाही मग वटीचे, तिथेच खूप सारे लोक बसलेले असतात गहू मागायसाठी, प्रसाद मागायसाठी, तर त्यांनाच मग ते गहू वगैरे सगळं देऊन टाकलं. आणि त्यानंतर मग आलो आम्ही घरी. आणि घरी आल्यानंतर पुन्हा पोळ्या टाकल्या, हिमाने पोळ्या टाकल्या आणि मी सगळी पूजेची तयारी केली. कारण यावेळेस गणपती बसवण्यासाठी बापूजी गेले होते ड्युटीवर आणि हे गेले होते दुकानामध्ये. आता मुलांच्याच हाताने गणपती बसवणं होतं, कारण यांना या म्हटलं दुकान बंद करून तर दुकानात गिऱ्हाईक आहे म्हणून काही हे काही आले नाही. तर आता गणपती बसवायसाठी मुलांच्याच हाताने बसवायचा होता आणि भाऊजी पण नव्हते आले, त्यांच्या पण दुकानामध्ये गर्दी असते या दिवशी, त्यामुळे तर वेळेवर का त्यांचं पण येणं नाही झालं. आणि आता आणली होती, म्हणजे मूर्त पहिलेच पसंत करून ठेवली होती, आणून ठेवली होती घरी, आता फक्त तिचं आगमन करायचं होतं. तर छान 5 जण उचलतात मूर्ती आणि छान आणली. त्यानंतर मग पाय धुवायचे, छान हळदी कुंकू लावायचं, आरती ओवाळायची आणि सगळ्यांना लाल कुंकवाचे टिळे लावायचे आणि अशा पद्धतीने छान गणपती बाप्पाचे आगमन करायचं घरी. आणि त्यानंतरच मग स्थापना करायची. तर आता छान सगळ्यांचे पाय धुतले पहिले, त्यानंतर कुंकवाचे टिळे लावले, गणपती बाप्पाची पूजा केली आणि आता बसवायचे होते गणपती बाप्पा. परंतु ना आपल्याला ज्या दिवशी काही चांगलं काम असतं की नाही त्या दिवशी ना अगदी लाईन ही जातेच जाते. गणपती बाप्पा घरात यायच्या आधीच लाईन जाऊन होती आणि लाईन नसलं ना का असं कसंतरीच वाटत राहतं, अंधार अंधार सगळीकडे, इतक्या साऱ्या खिडक्या असून पण. आणि म्हणजे कसं पावसाचं वातावरण आणि आभाळ आभाळ असल्यामुळे ना असं सगळीकडे असं अंधार अंधार होता. नाहीतर माहिती आहे का ऊन जर छान असलं तर सगळीकडे असे उजेड उजेड असतो आणि लाईन तर नव्हतीच. आणि जसे गणपती बाप्पा बसवले तसेच अगदी लाईन आली बघा. आणि सगळ्यांना इतकी खुशी झाली का अरे आता लाईन आली म्हणून. परंतु थोड्या वेळ आली आणि ती पुन्हा गेली. आणि आली तर ती डीम आली. डीममध्ये कसं कोणतेही TV राहो किंवा कोणतीही लाईटिंग राहो किंवा कोणतंही साहित्य राहो इलेक्ट्रॉनिक्सचं, ते कधीही सुरू करायचं नाही डीम लाईटमध्ये. तर आता लाईटिंग थोड्या वेळ सुरू करून पाहिली, पण एक लाईटिंग लागली आणि दुसरी काही लागलीच नाही. तर आता गणपती बाप्पाचं छान बसले होते. आणि आता सुरू झाली आरती आणि एक लाईट फक्त सुरू होता, डीममध्ये लाईटिंग काही सुरू केली नव्हती. आणि आता कोणीच नसल्यामुळे मग हा छोटा होता भौतिक, एका समोरचे भाऊ होते त्यांना बोलवलं, कारण 5 जणं लागतात गणपतीची मूर्ती उचलायसाठी. त्यामुळे 5 जणांच्या हाताने छान उचलली आणि तिची स्थापना केली. आणि आत्ता आली होती बघा पूर्णपणे लाईन. तर इतके छान दिसत होतं ना ते, डेकोरेशन पण छान झालं आहे आणि गणपती बाप्पा पण छान बसले आहे आणि छान वाटत होतं. आणि आता सगळं काही झालं होतं, आरती वगैरे झाली, प्रसाद वाटला, छान मोदक बनवलेच होते, पेढा पण आणला होता. आणि इथं सगळी काही स्थापनाचा कार्यक्रम सगळा झालाच होता. आणि आता फक्त राहिलं होतं जेवण. तर आता जेवण वाढून घेणार आहे आणि पहिले मुलांना दिलं जेवायला. तर ते भाऊ आले होते गणपती बसवायसाठी, म्हणून त्यांना पण भौतिकला पण बोलवलं होतं, पण तो काही आला नाही, छोटा आहे तो, तर मी काही जेवण करत नाही म्हणे. मग यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही पण बसलो जेवण करायसाठी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.